वाढदिवसाचा समारंभ आटोपून मोटरसायकलवर घरी परतणाऱ्या पती-पत्नीचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. तर या अपघातात 2 वर्षीय चिमुरडी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. शनिवारी रात्रीच्या सुमारास उरण शहरात राहणारे 40 वर्षीय पवित्र बराल हे पत्नी आणि 2 वर्षीय चिमुरडीसोबत JNPT township येथील नातेवाईकांकडे वाढदिवसाच्या कार्यक्रमाला गेले होते. दरम्यान रात्री 10:45च्या सुमारास घरी परतत असताना उरण रेल्वे स्थानकानजीक त्यांच्या गाडीला अपघात झाला होता. यावेळी मागून भरधाव आलेल्या क्रेटा कारनं पवित्र यांच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली होती. यामुळे ते रस्त्यावर कोसळले आणि सुमारे 100 फूट अंतरांपर्यंत फरफटत नेऊन भिंतीला धडकले. या अपघातात पवित्र बराल यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर पत्नी रश्मिता आणि चिमुरडी परी हे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना तातडीनं नवी मुंबईतील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. तर अपघातग्रस्त कारचालक तरुणानं घटनास्थळी जमलेल्या व्यक्ती आणि RPF police कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालून अश्लील शिवीगाळ केल्याची तक्रार करण्यात आली आहे. तर प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार कार चालक हा बेदरकारपणे गाडी चालवत असून नशेत असल्याची शक्यताही व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान या अपघातात पवित्र बराल आणि त्यांच्या पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर अपघातावेळी पवित्र बराल यांच्या मृत्यूमुळे त्यांची 2 मुले आणि चिमुरडी परिणीती हे आईवडिलांना पोरकी झाल्यानं हळहळ व्यक्त करण्यात येते. या संदर्भात उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून कार चालक फरार असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश निकम यांनी सांगितलं. त्यातच उरण रेल्वे स्थानकानजीक असलेल्या अपघातस्थळी रंबलर्स आणि रिफ्लेक्टर्स लावण्याची मागणीही यावेळी स्थानिकांकडून करण्यात आली आहे.
Uran railway station.